गुन्हे दाखल झाले पाहिजे प्रणिती ताई म्हणले आता गेले म्हणले भाजपची पीटी मी वंचित ताई तुझा भाऊ म्हणून मी सांगतो तुझा भाऊ म्हणून मी सांगतो कोणी निरोप देणार असेल तर जाऊन द्या नाही फोन लावून द्या ताई मी भाऊ म्हणून सांगतोय तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते कोण होते पट्ट्यावा दे असे तुझे वडील म्हणत होते ताई समोर तू कुठल्या कुळीतले आहे कुठल्या वंशातली आहे मी बोलणार नाही ता ताई कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंश जन्माला ना तर ताई तर पाच वर्ष काताडे काढायची पाहिली जनवराला मिळाले जानवराचे काढायची पाळी तुझ्या बाबासाहेब आंबेडकरांची कृपा संविधान दिलं फक्त खासदार झाला राज्यपाल झालं आणि ताई तू आमदार पण झाले गोडी जाणीव ठेव नसोने कपड्या जाणीव ठेव या घराचं लय उपकारायचं लय उपकारायच चौथी पिढी आहे उन्हात फिरती आहे सकाळी आल्यानंतर मला जेवण करायचं गो मोर्चा झाल्यावर जेवण करू लागत हे लागत हे कुणाच्या नशिबी नाही ये कुणाला ना येत नाही त्यांनी दिलं म्हणून आज हेलिकॉप्टर मध्ये फिरताय नाही तर तुम्ही आल्यानंतर लोक नाक दाबत होते कारण तुम्ही काताडे काढीत होते बाबासाहेब राजकारण मिळालेलं आहे बाबासाहेब ज्या बघायला संविधान नसता आलं तर तुमची काय अवस्था झाली असती म्हणून मी कोलड्याचं खोरगं नात खोरग घरासोबत एक निष्ठ राहतोय हे नाही या ठिकाणी दुसरी आत्मसत्वाची गोष्ट आहे मित्रांनो लढाई लढायची आहे